नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार बार्शी. मी साधारण पाच महिन्यापूर्वी आपणाला एक अंदाज दिला होता. त्या अंदाजात सांगितले होते की मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात बंगालच्या उपसागरात एखादे डिप्रेशन बनण्याची शक्यता असून ते झाले तर थोड्या वेळ चक्रीवादळाची स्थिती पैदा करू शकते, नाहीतर ते डिप्रेशन बनून पश्चिम बंगाल किंवा बांगलादेशकडे जाण्याची शक्यता असे सांगितले होते. त्याप्रमाणे सध्या बंगालच्या उपसागरात हालचाली सुरू झाल्या असून त्याच्या प्रभावामुळे आपल्या राज्यात दिनांक सव्वीस मे ते एकोणतीस मे दरम्यान भाग बदलत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असून तसेच बरेच शेतकरी बांधव मला फोन करून विचारणा करत आहेत की हा पाऊस केव्हा थांबणार आहे. त्या सर्वांना मी सांगू इच्छितो की दिनांक तीस मे पासून आपल्या राज्याच्या खानदेश विभागाकडून पाऊसमान कमी होत जाण्याची शक्यता असून व त्या अनुषंगाने आपल्या राज्यात सूर्यप्रकाश व ढगाळ असे संमिश्र वातावरण राहण्याची शक्यता आहे. पेरणी संदर्भात राज्यातील ज्या भागात चांगला पाऊस पडलेला आहे त्या भागातील जमिनी थंड झाल्या असून त्या भागातील शेतकऱ्यांनी पेरणी करावी असे मला वाटते. सदर हा निर्णय आपण स्थानिक पातळीवर घ्यावा. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करावे, सबस्क्राईब करावे. धन्यवाद.